नाशिक शिक्षक मतदार निवडणुकीवरून उमेदवारांवर आता आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. अपक्ष उमेदवार विवेक कोल्हेंनी महायुतीच्या उमेदवारावर गंभीर आरोप केलेत. डमी किशोर दराडे हे 3 दिवस गायब होते. पोलिसांच्या सुरक्षित घरी पोहोचवण्याची जबाबदारी असताना ते घरी पोहोचले नव्हते आणि त्यामुळे हे अपहरण होतं आणि ते करणारे उमेदवार हे महायुतीचे किशोर दराडे होते असा आरोप अपक्ष उमेदवार विवेक कोल्हेंनी केलाय आणि त्यांची चौकशी आता सरकारनं करावी अशी मागणी कोल्हेंनी केली आहे.
निश्चितपणाने ज्या पद्धतीने नाट्यमय घडामोडी झाल्या आपल्याच माध्यमातून मी त्या बघितल्या. संबंधित उमेदवार हा पोलीस गाडीमध्ये घरपोच जायला पाहिजे होता, पण तो घरी पोहोचला नाही. 3 दिवसांनी माघारी घ्यायला येतो, त्यावेळेस त्याच्या गळ्यात हात घालून किंवा हात धरून विद्यमान आमदार त्याला त्या ठिकाणी घेऊन गेले. याच्यावरून चित्र स्पष्ट आहे की कोणी त्याला लपवून ठेवलं होतं किंवा तो कोणाच्या ताब्यात होता. त्याच पद्धतीने त्यांनी जे 2 सचिन कोल्हे, संतोष कोल्हे नावाचे उमेदवार जे दाखल केलेले आहे ते देखील त्यांच्याच संस्थेतील कर्मचारी आहे आणि मला त्यांची कीव येते.
Zee 24 taas.